राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का ही चर्चा शिगेला पोहोचली असतानाच ठाकरेंच्या सेनेनं राज ठाकरेंना धक्का दिल्याची चर्चा आहे. मनसेच्या एका बड्या नेत्यानं मातोश्रीवर जाऊन ठाकरे गटात प्रवेश केल्यानं मनोमिलनाचं काय अशी चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतः या मनसे नेत्याच्या हाती शिवबंधन बांधल्यानं राजकारण तापलंय. स्वतः आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत आणि तसंच कार्यकर्ते हे मनसेशी संभाव्य युतीबाबत अतिशय सकारात्मक आहेत. इतकंच नाही तर नाशिकमध्ये तर मनसेचेही अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे ठाकरे गटासोबत एकत्र येताना दिसत आहेत. एकीकडे ही चर्चा असताना मनसेचे Vaibhav Dalvi मातोश्रीवर पोहोचले आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात प्रवेश केला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेनं संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. Vaibhav Dalviंचा पक्षप्रवेश हा त्याचाच भाग असल्याचं बोललं जात आहे. अंधेरी पूर्वमधील मनसेचे पदाधिकारी Vaibhav Dalvi हे अनेक कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर पोहोचले. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत Vaibhav Dalvi यांना पक्षात प्रवेश देण्यात आला. उद्धव ठाकरे यांनी मनसेतून आलेल्या Vaibhav Dalvi यांच्या हाती शिवबंधन बांधलं. Vaibhav Dalvi हे मनसेचे अंधेरी पूर्वचे पदाधिकारी होते. यावेळी ठाकरे गटाचे अनिल परब आणि इतर प्रमुख नेते देखील उपस्थित होते. Vaibhav Dalvi यांच्या ठाकरे गटातील प्रवेशानंतर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरेंना सल्ला दिलाय. उद्धव ठाकरे यांना त्यांचे पदाधिकारी फसवतायत. उद्धव ठाकरेंना बरं वाटावं म्हणून मनसेचा पदाधिकारी फोडला असं सांगतायत. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून क्रॉस चेक करून घ्यावं असं देखील त्यांनी म्हटलंय.
Vaibhav Dalvi म्हणून मनसेचे पदाधिकारी होते, त्यांनी आज प्रवेश केला त्यांच्या उपस्थितीमध्ये. त्यासोबत कार्यकर्ते देखील जे ते मनसेचे अनेक गेले. नेमकं Vaibhav Dalvi हे मनसेचे आहेत का?
ते काय आहे, उद्धव ठाकरेंचे पदाधिकारी त्यांना फसवतात. उगीच हा मनसेचा पदाधिकारी फोडून आणला वगैरे ते जरा खुश होतात. मला असं वाटतं एक फॅक्ट चेक केलं पाहिजे. Vaibhav Dalvi का आमचा पदाधिकारी नाही, हा कधीतरी दोन हजार बारा तेराला होता पदाधिकारी नाही, महाराष्ट्र सैनिक म्हणून काम करायचा. चौदाला तो भारतीय जनता पक्षाचं काम करायला लागला, तेव्हा त्याची आम्ही हकालपट्टी केली. तेव्हापासून आजपर्यंत ना आमचा पदाधिकारी आहे, ना आमचा महाराष्ट्र सैनिक आहे, ना आमचा कुठल्या बॅनरवर आहे, ना त्याला कुठलं पद दिलंय, काही नाही. पण ठीक आहे, आता त्यांचे पदाधिकारी त्यांना का फसवतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे.
Vaibhav Dalvi यांच्यासह ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांची उद्धव सेनेत घरवापसी झाली आहे. शिवसेना शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि ठाकरे गटात त्या परतल्या. या दोन पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
गेले तीन चार महिने किंवा किती जो काय काळ तुम्ही तिकडे होतात, तिकडे एकूण सगळं बघितलेलं आहे, बेबंदशाही, अंधाधुंद आणि कशासाठी लोक तिकडे जात आहेत, तिकडे जाऊन काय करताय हे तुम्ही जवळून पाहिलं. त्याच काळामध्ये तुम्ही मला यापूर्वी सुद्धा सांगितलं आणि आत्ता सुद्धा सगळ्यांना तुम्ही सांगितलं की तिथे तुम्ही कोणाशी म्हणजे असं काय जुळून घेऊ शकाल असं काय वाटत नव्हतं. एकूण वातावरणच फार विचित्र होतं, बेचैन होत्या, अस्वस्थ होत्या. पण त्यांना मी खरंच धन्यवाद देतो की काही जण तिकडे जाता जा गेल्यानंतर पश्चाताप होतोय, अनेकांना होतोय, पण तुमचं तुमच्यासारखा निर्णय घेण्याचं धाडस किंवा एक ज्याला एक हिंमत लागते ती फार कमी लोकांमध्ये असते. आणि ही हिंमत आणि हे धाडस केवळ शिवसैनिकामध्येच असू शकतं, बाकी इतर जे काही गेले असतील लाचारीसाठी त्यांच्यामध्ये असू शकत नाही. आज संपूर्ण शिवसेना कुटुंब हे परत एकदा आनंदी आहे. तुमचं स्वागत सगळ्यांनी केलेलं आहे आणि तुम्ही ज्या एका आपुलकीने प्रेमाने काम करत होता त्याच यांनी तुम्ही यापुढे आणखीन, मी तर म्हणेन आता अनुभव संपन्न झालेला आहात, तर त्या यातनं आणखीन जोरात काम कराल आणि शिवसेना तिकडे आणखीन मोठी कराल ही मला खात्री.
उद्धवजी, आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
Vaibhav Dalvi मनसेमध्ये नव्हताच असं सांगत मनसेनं या पक्षप्रवेशाकडे दुर्लक्ष केलंय. पण यामुळे राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या चर्चेला धक्का लागणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आदित्य जाधवसह bureau report, Lokmat dot com.